नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम आपण जर हवामान प्रणालीला पाहिल्या तर मान्सूनचा आज असल्याचा पट्टा अजूनही राजस्थानच्या उत्तरेकडच्या भागातून उत्तर प्रदेशवर होत अशा प्रकारे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. चक्राकार वारे दिल्लीच्या आसपास सक्रिय आहेत आणि अतिउंचावरचे चक्राकार वारे इकडे बंगालच्या उपसागर उपसागरातसुद्धा थोडेसे सक्रिय झालेले आहेत. आणि थोडेसे पश्चिमेकडून येणारे वारे कोकणात थोडेसे त्यांचा जोर वाढलेला आहे, त्यामुळे दक्षिण कोकणात पावसाचा जोर हा अजून वाढण्याचा अंदाज आहे. आणि सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं की या ठिकाणी चक्राकार वारे आहेत, त्याच्या आसपास पावसाचे ढग आहेत. मान्सूनचा आसलेखमचा पट्टा त्याच्या आसपासही पावसाचे ढग विशेष करून पाहायला मिळत आहेत. आणि ऑफशोर ट्रफ जी किनारपट्टीला सक्रिय आहे ती सक्रिय झालेली आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचा थोडासा जोर वाढलेला पाहायला मिळतोय. रात्री उशिरा ते मुंबईच्या आसपास पहाटे जोरदार पावसाच्या सरी झाल्यात, खास करून पनवेलच्या आसपास जोरा जोराचा पाऊस झालेला आहे. आणि आत्ता आपण पाहिलं तर सॅटेलाईट इमेजमध्ये मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासचे जे काही भाग आहेत त्या ठिकाणी पावसाचे ढग सक्रिय आहेत. मुसळधार सरी या ठिकाणी किंवा जोरदार पावसाच्या सरी या ठिकाणी पावसाच्या सक्रिय दिसत आहेत. त्याचबरोबर सिंधुदुर्ग आणि गोव्याच्याही सर्वच भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी सक्रिय झालेले आहेत. बाकी पालघर, ठाण्याचे पूर्वेकडील भाग, रायगडच्या काही भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे आणि नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये रामटेकच्या आसपास थोडेसे पावसाचे ढग दिसत आहेत आणि थोडेसे गोंदियाच्या आसपास साधारणतः अर्जुनी मोरगावच्या आसपास थोडेसे पावसाचे ढग दाटलेत. धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये सुद्धा बऱ्यापैकी ढगाळलेलं वातावरण आहे. क्वचित कुठेतरी हलकेसे थेंब होत असतील, पण सध्या इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस सक्रिय नाही. राज्यातील इतर ठिकाणी तुम्ही पाहू शकता काहीसं ढगाळ वातावरण आहे, मात्र या ढगांमधूनही पाऊस येईल अशी शक्यता नाही. मात्र येत्या चोवीस तासात राज्यात बऱ्यापैकी पाऊस होणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे आता मुंबईच्या आसपास जो पाऊस सक्रिय आहे तो थोड्या वेळानंतर कमी होईल. दुपारच्या पुढे मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास पावसाचा जोर दुपारनंतर कमी होईल. दुपारपर्यंत जोरदार पावसाचा सक्रिय राहतील सरी आणि दुपारनंतर हा घाटाच्या आसपास ठाणे, पालघरच्या पूर्वेकडील भागात हा पाऊस सक्रिय राहील. आणि पुन्हा एकदा सायंकाळी उशिरा किंवा रात्री पुन्हा एकदा मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मुसळधार पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्याचनंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारचा घाट काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस सक्रिय राहील. रायगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सरी ह्या आपल्याला सायंकाळीनंतर बऱ्यापैकी वाढताना पाहायला मिळतील. त्याचबरोबर पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये काही ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील येत्या चोवीस तासासाठी. नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो.
तसेच अकोला, अमरावती, वाशिमच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. सोबतच बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडचे काही भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूरच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. व्हिडिओच्या आपण पुढे पाहूयात की कोणत्या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता आहे. पण सर्वात प्रथम आपण जिल्हानिहाय पाहूयात कुठे पाऊस होतोय, होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जळगावचे पूर्वेकडील भाग असेल, छत्रपती संभाजीनगर उत्तरेकडील भाग, जालना उत्तरेकडील भाग, बीडचा थोडासा जालन्याला परभणी लागून असलेला भाग, परभणी नांदेडच्या भागांमध्ये, तसेच चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी या ठिकाणी सक्रिय राहतील. यानंतर पुणे, साताराच्या भागा त्यापेक्षा म असं म्हणू शकतो की सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भाग आहेत त्या ठिकाणी सुद्धा मध्यम पाऊस सरी, मध्यम मान्सून सरी आज आपल्याला पाहायला मिळतील. तर पुणेचा काय भाग असेल, नगरचा काय पश्चिमेकडील भाग असेल, मध्यम हलका मध्यम, नाशिक कुठेतरी हलकासा पाऊस, धुळे, नंदुरबारमध्ये कुठेतरीच हलक्याशा पावसाची शक्यता किंवा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आजसाठी दिसते. तर बीडचा राहिलेला भाग, छत्रपती संभाजीनगरचे थोडेसे पूर्वेकडील भाग, सोलापूरचे उत्तर आणि पूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूरचे भाग असेल या ठिकाणी सुद्धा मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. हा जिल्हानिहाय अंदाज झाला. आणि यानंतर जर आपण पाहिलं की कोणत्या तालुक्यांमध्ये आज पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते, तर वाशिममधील जवळपास सर्व तालुक्यामध्ये रिसोड, वाशिम, मंगरुळपीर, कारंजा असेल, मानोरा असेल, सर्वच तालुक्यांमध्ये, मालेगाव असेल, मुसळधार पावसाची शक्यता दिसते. त्यानंतर अकोला, अकोट, तेल्हारा, चिखलदरा, अचलपूर, धारणी या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता येत्या चोवीस तासांसाठी आहे. त्यासोबतच दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडी, राधानगरी, त्यानंतर गडहिंग्लज, चंदगड, आजऱ्याचा पश्चिमेकडील भाग असेल, शाहूवाडीचा पश्चिमेकडील घाटाच्या आसपासचा भाग आहे, अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. त्याचबरोबर पाटण, त्यानंतर जावळीच्या आसपास, कोयनेच्या आसपासही अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त खेड, चिपळूण, त्यानंतर लांजाच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा अतिशय मुसळधार किंवा एका ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. बाकी राहिलेले रत्नागिरीच्या बागेत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तरी आपल्याला पाहायला मिळू शकतात येत्या चोवीस तासासाठी. त्यानंतर इकडे महाबळेश्वरच्या आसपास मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार, भोर, वेल्हा, मुळशी, मावळच्या आसपास आहे मध्यम ते जोरदार, तर भीमाशंकरच्या आसपासचा भाग असेल या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतोय. त्याचनंतर जर आपण पाहिले की पावसाची मध्यम शक्यता असणारे जर आपण पा जिल्हे तालुके पाहिले तर यामध्ये पारतूर, बार्शी टाकळी, अकोला, मूर्तिजापूरच्या आसपासचे भाग, अंजनगाव, सुरजी, त्यानंतर वरुड, मोर्शी, चिखलदरा, नरखेड, सावनेर, रामटेक, आष्टी, कारंजा या ठिकाणी पावसाची शक्यता दिसते. त्यानंतर तुमसर, गोंदियाच्या आसपास सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिसते. जळगाव जामोद, शेवगाव, खामगाव, चिखली, मेहकर, देऊळगाव राजा हा काय भाग आहे या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात दिसते.
त्याचनंतर मूर्तिजापूर, मोताळा, रावेर, भुसावळ, जामनेर, सोयगाव, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, सिंदखेड राजा, त्यानंतर मंठा, परतूर, जालना या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिसते. तर माजलगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये हलका मध्यम पाऊस राहील. वडवणीच्या आसपासही हलक्या मध्यम पावसाची शक्यता ही सध्या दिसते. परभणीत पाहिलं तर जिंतूर, सैली सेलू, मानवत, परभणी मध्यम पावसाची शक्यता दिसते. तर नांदेडमध्ये मुक इकडे माहूर, किनवटपासून ते हिमायतनगरच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार. त्यानंतर त्याला लागून असलेल्या उमरखेड, महागाव, पुसदमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दिसते. धारवा, दिग्रस, नेरमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पावसाची थोडीफार शक्यता असणारे अजून तालुके पाहिले तर बार्शी, भूम, कळंब, वाशी, अंबाजोगाई, कैंच्या भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता राहील. लातूरमध्ये सुद्धा साधारणतः रेणापूर, लातूर, औसा याच्या आसपास किंवा चाकूरच्या आसपास थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता राहील. इकडे साताऱ्याकडे आलात तर साताऱ्याकडे कराडच्या आसपास खटाव, विटा, पलूस, वाळवा या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे जे काही आपण तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही हे जे जे आपण पावसाचे जिल्हे सांगितलेत त्या जिल्ह्यांच्या इतर तालुक्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. असं नाही की तुमच्या तालुक्याचं नाव घेतलं नाही म्हणजे पावसाची शक्यता तुमच्याकडे कसलीच नाही. ज्या तालुक्यांचं नाव घेतलं आहे त्या ठिकाणी पावसाची शक्यता ही जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे त्यांचं नाव घेण्यात आलेलं आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.